मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. भूमिगत गटार दुर्घटनेमध्ये मयत झालेल्या ठेकेदार आस्थापनेवरील अतुल पवार याच्या कुटुंबियांना 30 लाख रुपयांच्या आर्थिक मदतीचं पत्र आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते देण्यात आलंय. तसेच पिंजारी यांच्या कुटुंबियांना सुद्धा शासनाच्या वतीनं भरीव स्वरूपाची मदत मिळवून देणार असल्याचा विश्वास आमदार खताळ यांनी व्यक्त केला. आमदार अमोल खताळ यांनी मदिना नगर येथील जावेद पिंजारी यांच्या निवासस्थानी तर संजय गांधीनगरमधील रतन पवार यांच्या निवासस्थानी जाऊन कुटुंबियांची भेट घेत त्यांचं सांत्वन केलं. संगमनेर शहरामधील कोल्हेवाडी रोड येथील नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलच्या जवळ भूमिगत गटारीच्या चेंबरमधील मैला काढताना पवार यांचा मृत्यू झाला आणि त्यांना वाचवण्यासाठी गेलेले पिंजारी यांचा देखील या ठिकाणी मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच आमदार अमोल खताळ यांनी नगरपालिकेचे मुख्याधिकारी आणि पोलीस प्रशासनाला गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. संबंधित ठेकेदार हे एका पक्षाशी संबंधित असल्यानं गुन्हा दडपण्याचा प्रयत्न झालाय. आमदार खताळ यांनी दोषी असल्यावरती कठोर कारवाईची भूमिका घेतल्यामुळे तिघांवरती गुन्हा दाखल झालाय. भरीव मदत मिळवून तसेच पवार यास वाचवण्यास गेलेल्या रिया जावेद पिंजारी यांच्या कुटुंबियांना सुद्धा भरीव स्वरूपाची मदत कशी देता येईल याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री शिवसेना नेते एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि त्यांच्या माध्यमामधून भरीव स्वरूपात आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी आपण शासन दरबारी प्रयत्न करणार आहोत, असा विश्वास आमदार खताळ यांनी व्यक्त केला. या प्रकरणी हलगर्जी करणारे ठेकेदार यास लवकरात लवकर अटक व्हावी अशी मागणी मयत तरुणांच्या नातेवाईकांनी आमदार अमोल खताळ यांच्याकडे केली आहे. त्यावरती आमदार खताळ म्हणालेत की गुन्हा गंभीर स्वरूपाचा आहे, त्यामुळे अटक होणारच आहे. त्यांनी कितीही जामिनासाठी प्रयत्न केला तरी कायद्यापासून कोणीही पळू शकणार नाही, असाही विश्वास आमदार खताळ यांनी व्यक्त केला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष आणि भाजपचे नेते जावेद जहागीरदार, ॲडव्होकेट श्रीराम गणपुले, शौकत जहागीरदार, मझहर शेख, बबलू काझी, गुड्डू शेख, राहुल भोईर, आसिफ पिंजारी, मेहबूब शकील पिंजारी, इरफान मसुरी आणि इरफान पिंजारी आणि मयत अतुल पवार यांच्या निवासस्थानी प्रकाश पवार, अप्पा पवार, सोमनाथ रणशूर, अण्णा शिंदे, शशिकांत पवार, सतीश शिंदे, नारायण शिंदे, अंबादास शिंदे, संतोष पवार, बबलू पवार, शरद रणशूर तसेच संजय शिंदे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
2 दिवसापूर्वी संगमनेर जोरवे नाका परिसरामध्ये, कोल्हेवाडी रोड.
भूमिगत गटारीचं जे काम ठेकेदाराने अर्धवट सोडलं होतं, त्यामध्ये दोन दोषी जे ठेकेदार होते त्यांच्या चुकीमुळं दोन जीवांना आपला जीव गमवावा लागला. त्यानिमित्त मी आज पिंजारी जे होते त्यांच्या वडिलांची, आईची सुद्धा भेट घेतली आणि जे आपले <clears throat> Atul Pawar होते त्यांच्या आई वडिलांची भेट घेतली. त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सर्व महायुती सरकारच्या वतीने सहभागी होऊन त्या कुटुंबाला आश्वासित केलंय, तुमच्या सगळ्या सुखदुःखामध्ये या पुढील कालावधीमध्ये तुमचा मुलगा, तुमचा भाऊ म्हणून मी बरोबर राहील. शासनाच्या वतीने <clears throat> जी काही या संदर्भातली मदत आहे ती करण्यासाठी आम्ही बांधील होतो. कालच अधिवेशन चालू असल्यामुळे सभागृहामध्ये सुद्धा मी हा विषय घेऊन भरीव स्वरूपाची मदत कशी या कुटुंबाला करता येईल त्यासाठी प्रयत्न केला. जे अतुल पवार आहेत त्यांच्या कुटुंबाला शासनाच्या नियमामध्ये बसत असल्या जे काही आहे त्यानुसार 30 लाख रुपयाची मदत आता आपण पत्र त्यांना दिलंय. कागदपत्र पूर्तता झाल्यानंतर ती निधी त्यांना तत्काळ वर्ग करण्याबाबतच्या सूचना नगरपालिका प्रशासनाला दिल्यात. आणि ज्या अतुलला वाचवण्यासाठी पिंजारी जो युवक गेला होता त्याचं सुद्धा धाडसाचं आम्ही कौतुक करतो. एक चांगला संगमनेरमध्ये हिंदू मुस्लिम भाई भाई म्हणून जी पद्धतीने काम चालतं त्याचा एक प्रत्यय महाराष्ट्राने परवा दिवशी घेतला. भरपूर जण होते तिथं, परंतु पिंजारींनी स्वतः जाऊन प्रयत्न केला, परंतु दुर्दैवाने त्याला त्यात यश मिळालं नाही आणि त्याच्या सुद्धा प्राणाची आहुती झाली. त्या कुटुंबाला भेटून जरी तो या नियमात आता तो वाचवण्यासाठी गेला होता, त्यामुळे त्याला आर्थिक मदत करण्यासाठी काही अडचणी मला प्रशासनाने बोलून दाखवल्या, तर त्यावर सुद्धा मात करून पुढे आपण जाणार आहे. त्या कुटुंबाला सुद्धा भरीव स्वरूपाची आर्थिक मदत शासनाच्या वतीने देण्याचा माझा प्रयत्न आहे. मुंबईला गेल्यानंतर पुन्हा मी विशेष बाबमध्ये यात राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून विशेष बाबमधून या कुटुंबाला सुद्धा, पिंजारी कुटुंबाला कशी मदत करता येईल यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. धन्वंतरी multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.